नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. मी तुम्हाला नेहमी वेगळं काहीतरी देण्याचा प्रयत्न करते. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडल्या तर तुम्ही मला कमेंट्स करताच, पण नाही आवडल्या तरीही कमेंट्समध्ये कळवा, म्हणजे मला सुधारण्याची संधी मिळेल. तर आज आपण केली आहे डोसा सेंटरवर केली जाणारी परफेक्ट बटाट्याची भाजी. अशी ही भाजी तयार झाली आहे. वरून कोथिंबीर टाकून आता सजवून घेऊया. चला तर मग ही भाजी कशी केली ते बघूया. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं ते बघूया. हे 2 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. हे बटाटे साईजनं मोठे असल्यामुळे मी हे चिरून उकडून घेतलेत. त्यात आता घालायला हा कांदा, एक मोठ्या साईजचा कांदा असा उभा लांबट पण जाड चिरून घ्या. ही कढीपत्त्याची एक फांदी घेतलेली आहे. ही हिरव्या मिरच्या चवीप्रमाणे मी साधारण 2-3 घेतले, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्या अशा बारीक चिरून घ्यायच्या आहेत, मध्ये कापून मग ह्या तुकडे करून घ्या. हे 1 इंच आलं खिसून घेतलेलं आहे. ही बारीक चिरलेली कोथिंबीर आणि फोडणी टाकायला ही उडदाची डाळ 1 चमचा घेतली. आता आपण ह्या भाजीची फोडणी बघूया. बघा आता कढई गरम झालेली आहे, त्यात आता टाकूया हे एक 3 चमचे तेल. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये टाकायची हे एक छोटा चमचाभर मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये टाकूया हा थोडासा एक पाव चमचा हिंग. आता टाकायची ही हिरवी मिरची, हा कढीपत्ता, हे थोडं असं परतून झालं की त्यामध्ये टाकायची ही उडदाची डाळ. उडदाची डाळ आपण ही थोडीशी लालसर होईपर्यंत परतून घेऊया. बघा आता डाळ पण कशी छान लाल झालेली आहे. त्यामध्ये टाकूया हा मोठा मोठा कांदा. थोडासा मऊसर होईपर्यंत हा कांदा आपण परतून घ्यायचा आहे. कांदा आपण हा फार पण भाजायचा नाहीये. बघा आता गॅसच्या लो फ्लेमवर आपण हे 5 मिनिटं कांदा परतून घेतल्यानंतर कसा छान मऊ व्हायला लागलेला आहे. त्याचा कलर पण थोडा थोडा बदलायला लागला आहे. आता आपण त्यामध्ये टाकूया हे किसलेलं आलं. आणखी 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे.
बघा आता कांदा पण भाजून झाला आहे, त्यामध्ये टाकूया आता ही हळद. हळद आपण पहिल्यांदा फोडणीत नाही टाकायची, कारण ती करपते आणि भाजीचा कलर बदलतो, म्हणून आपण ही हळद आता कांदा भाजल्यानंतर टाकून घ्यायची आहे. आता त्यामध्ये ओतूया हे साधारण पाव वाटी पाणी. बघा आता पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे. ह्यामध्ये आता हे बटाटे आपण न चिरता असेच मोठे मोठे फोडून टाकायचे आहेत. हे हातानंच असे फोडा. आता हे बटाटे फोडून टाकल्यानंतर 1 मिनिटभर असे परतून घेऊया. आता त्यामध्ये टाकूया हे चवीपुरतं मीठ. आणि थोडीशी अगदी एक पाव चमचा साखर. साखरेमुळे बघा मैत्रिणींनो, कोणत्याही भाजीला आपल्या साखरेचा वापर केल्यानंतर खिचडी असो किंवा वरीचा भात असो, त्यामध्ये अगदी चिमटभर तुम्ही जरी पाव चमचा साखर टाकली तर त्याला चव छान येते. म्हणून ह्या भाजीमध्ये पण मी नेहमी साखरेचा वापर करते. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही नाही केला तरी चालेल. हे आता चांगलं असं परतून घेऊया. वरनं टाकूया थोडीशी कोथिंबीर आणि 1-2 मिनटं झाकून ह्या भाजीला आपण आता वाफ आणायची आहे. बघा आता 2 मिनटं झाकून आपण चांगली वाफ आणल्यानंतर भाजी आपली कशी छान तयार झालेली आहे. आता ही आपण सर्व करूया.